काय चाललं? काय चाललं?
चाललं काहीच नाही, कोबी कापत आहे.
क्या पकडाय?
घुगऱ्या याला म्हणतात विदर्भातल्या घुगऱ्या. याच्यात आता गूळ टाकायचं, साखर टाकायची, घुगऱ्या बनवायच्या गोड नवीन वर्षाबद्दल.
आंबे टाकून देतो दोन चार. हा.
त्या आंब्याचं पन्ह होते एवढं माहिती आहे मला.
पण होते का? मी म्हणलं का त्या उघड्यातच टाकते.
काय
मुलं नाही ते सामान.
हम्म बॅटरी पाहिजेच का?
अहो द्या ना व्हिडिओ व्हिडिओ.
तुला बी पाहिजे का? हा, जा बाहेर उभा राह. अरे अरे, मी ना माझ्यासाठी आणला. हा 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 अरे.
नमस्कार मंडळी, राम राम, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा इकडे मी इकडे घुगऱ्यांचं कुकरमध्ये आधी शिजवून घेतल्या आणि नवीन वर्षाबद्दल आम्ही इकडे दरवर्षी घुगऱ्या करत असतो. बघा किती मस्त वाटतंय. को तर कोणाकोणाकडे या घुगऱ्या केल्या जातात नक्की सांगाल आम्हाला, किती मस्त. तर शिजल्या का तुमच्या घुगऱ्या? बहुतेक ठिकाणी विदर्भामध्ये आज घुगऱ्या, उसळ, चण्याचं उसळ वगैरे असं तसं केलं जाते. इकडे कोबी कापणं सुरू आहे आणि कोबीची भाजी बनवायची आहे. साहेबांनी इकडे आंबे आणले आहे, कच्चे आंबे, माहीत नाही कुठून आणले. तो आंब्याचे पानं आणायला गेले होते सकाळी तोरणसाठी, तर त्यांनी आंबे वगैरे आणले आहे. अनोखी पण ट्युशनवरून वापस आली आहे. गोला खाल्लाय पा कसं तोंड तिचं लाल लाल झालाय डोंबडी. तर असं माझं काम सुरू आहे तर मस्तपैकी. आणि हडबडीमध्ये माझ्या हाताने एक गलती झाली आहे बघा, तिखट पडलं पूर्ण माझ्या ड्रेसवर आणि त्याच्यावर. तर आता मला ड्रेस बदलावा लागेल. <clears throat> Good दिसत नव्हतं कुठे ठेवला आहे तर. हे बघा असं पूर्ण डब्यातलं तिखट जाय डायरेक्ट, मी असं खोलायला गेली तर पटकन खाली पडला. तर हे पुन्हा साफ करायला लागते. तर अशी आहे गोष्ट. तर फायनली घुगऱ्या शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा झाल्या आहेत आणि कशी टेस्ट झाली. आपण सगळ्यांना देऊ तेव्हा सांगतो. तर मस्त पहिल्यांदा आम्ही आमच्याकडे आंबे आणले, पहिल्यांदा फर्स्ट डे.
बघू याचं पर्ण बनवू. काय ग अनोखी?
मम्मी, एक
कायसाठी नको आंबा नाही.
एक आंबा.
नाही.
प्लीज.
अगं नाही, आंबट राहते, फा- ते उचल्यासारखं होते आणि खोकला पण. राहू दे, कच्चा आंबा नाही खाऊ.
हा इथून कापतो, मी टाकून खातो.
हा छोटावाला घे, छोटावाला घे.
थोडा मोठा.
त्याच्या नाही नाही, छोटा घे, त्याच्या फोडी बनव, मीठ टाकून खाऊन घे जा.
हा.
होते.
नाही, हा पिकला आहे.
नाही आहे, चल जा. तर अनोखीला आंबा खायचा आहे. मी खायला तशी मनाई नाही करत, तिला आंबा खूप आवडते.
पाहिलं तिकडे जाम जमला का?
बनाया मैंने, खा प्रयोग. तर या आमच्या घुगऱ्या तयार झाल्या आहेत.
घे घे.
नको, असू दे.
का?
नको. तर साहेबांनी घेतल्या प्लेटमध्ये. आत्या पहिलेच खाऊन राहिले, झालाय खाऊन बहुतेक.
गूळ थोडा जास्त झाला.
तुम्हालाच गोड पाहिजे म्हणून टाकल्या जा- गेला जास्त, कळलं?
आईले अजून मला रसा पाहिजे तर दे.
आता रसा रायतानी घुगरेली पहिल्यांदा पाहिलो. ती जास्त शाणा आहे. देतो ना, थांब ना. हा इकडं खादाड्या यातल्या ह्या असा रसा रसा खाते ना, हा घुगऱ्या ठेवते.
दोन्ही खातो मी तुझ्या.
तर या खायला घुगऱ्या कोणाच्या शिजल्या आहे, कोणाकडे घुगऱ्या केल्या जाते ते पण सांगा. आणि हे सगळेजण खायला भिडले आहे. भेटू.